नरक चतुर्दशीचं निमित्त साधून ठाकरेंच्या शिवसेनेने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवरती निशाणा साधलाय. नरकासूर कोण हे वेगळं सांगायची गरज नाही, आपण चोरासकट चोरी पकडली असं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. तर नरकासूर गुवाहाटीतून उगम झाला होता, शिंदे तिथून प्रेरणा घेतात असा टोला राऊतांनी लगावलाय. आणि यावरनं मंत्री शंभूराज देसाईंनी प्रत्युत्तर दिलंय. राऊतांना बोलत राहू दे, राऊत जेवढं बोलतील तितकी आमची मतं वाढतील असं शंभूराज देसाई म्हणतात.
आज काय नरक चतुर्थी म्हणजे काय असतात? नरकासुराचा वध. आता नरकासूर कोण ते वेगळं सांगण्याची गरज नाही.
आज एकनाथ शिंदे यांची जयंती आहे. गुवाहाटीला त्यांना जावं लागेल कदाचित. नरकासूर हा उगम पावला गुवाहाटीमधून, तिथून, आणि त्याच्या तिथून ते प्रेरणा घेत आहेत. पण त्या नरकासुराचा अंत झाला आणि म्हणून आज आपण नरकासूर चिरडतो. करेक्ट.
तुम्ही आम्हाला आत्ता नरकासूर म्हटले, पण आम्ही गुवाहाटीला गेलो तेव्हा रेडे, गटरातली पाणी, प्रेत, आणखीन महिलांना आमच्या अश्लील काय काय शब्द वापरले महिला आमदारांना, हे राऊत बोलले आम्हाला. राऊताने असं बोलत राहू बरं का, राऊत जेवढं असं बोलतील ना तेवढे आमची मतं वाढतात, तेवढी आमची संख्या वाढते.